पेक्षा कुठल्या असंवेदनशील गोष्ट आणि घटना असू शकत नाही. जिल्ह्याच्या प्रमुख पदावर बसणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं, जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, मला वाटतं यांचं डोकं ठिकाणावर आहे का की आपण कुठल्या परिस्थितीतनं जातोय, जिल्ह्यात काय आपद आहे. आपण तीन दिवसापासून चारशे ते साडेचारशे लोकांना त्यांचा जीव धोक्यात असताना, त्या पुराच्या पाण्यात अडकलेला असताना बाहेर काढले. त्यांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, त्यांना घालायला कपडे नाही, इतकी विदारक परिस्थिती त्यांची आहे. आपण बघितलं असेल जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या म्हात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, कळंब तालुक्यातल्या आवाड शिरपुराच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, बार्शी तालुक्यातल्या दहिटण्यातल्या नारीतल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आत्महत्या केली. अशा पद्धतीने शेतकरी आत्महत्या करत असताना आपण त्या शेतकऱ्याला सरकारी मदतीचे सोपस्कार पार पाडून सरकारी मदत कशी त्याच्याकडे तातडीनं पोहोचेल, त्याला आपल्याला धीर कसा देता येईल, त्याला आधार कसा देता येईल, मला वाटतं हे कर्तव्य आपलं त्या ठिकाणी पहिलं असणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या कृतीचं कुणीही समर्थन करू शकत नाही, ते निषेधार्ह आहे. आणि त्यांनी आत्ताच्या आत्ता माझी मागणी आहे की हे जे महोत्सव आहे ते ताबडतोब बंद करा, हा उत्सव बंद करा, कारण आपल्याकडं न भूतो न भविष्य भविष्यती अशी आपत्ती आलेली आहे. प्रचंड प्रमाणात शेतकरी आर्थिक तणावात आहे, आर्थिक अडचणीत आहे, त्याला भ्रांत आहे की बँकेकडनं घेतलेली कर्ज भरायची कशी, लेकराच्या शिक्षणाचा कर्ज भागवायचा कसा, जी दुभती जनावरं होती ती डोळ्यात देखत त्या ठिकाणी पुरात वाहून गेली, त्याचं नुकसान भरून काढायचं कसं. त्याच्यामुळं अशा आर्थिक विवंचनेत अडकलेला शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करत असेल तर आपण आपल्या मनानं, आपल्या संवेदनशील मनाला विचारून आपण केलेली कृती आपल्याला जर त्या ठिकाणी योग्य वाटत असेल तर ह्याच्यापेक्षा मला वाटतं जिल्ह्याचं दुर्दैव असू शकत नाही. आणि अशा पद्धतीचं असंवेदनशील वागणं अधिकारी असो किंवा आम्ही लोकप्रतिनिधी असो, हे कुणालाही शोभनीय नाही आणि निश्चितपणे याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. कसं असतंय, त्या पुरात सापडलेल्या माणसाच्या जागी जाऊन आपण विचार करणं आवश्यक आहे. आपल्या डोळ्या देखत आपले लाखो करोड रुपयाचं पीक जर त्या ठिकाणी नेस्तनाबूत होत असेल, आपला प्रपंचाचा त्या ठिकाणी चिखल होत असेल आणि आपल्याकडं देणे तर एवढे मोठ्या प्रचंड प्रमाणात असतील तर नेमकं आपलं आपण भागवणार कसं? ही भ्रांत जर आपल्या पोटात असेल तर ती पोटातली आग हे बोलायला भाग पाडते त्या माणसाला. आपण त्यानं जेव्हा या पूर परिस्थितीची पाहणी करायला जातो तेव्हा त्या माणसाच्या परिस्थितीचा अंदाज, त्याच्या मनाची घालमेल आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि तो शेतकरी जो काय म्हणतोय, तो शेतकरी जी व्यथा मांडतोय ती आपण संवेदनशीलपणाने ऐकून घेतली पाहिजे. मला वाटतं त्याच्या प त्याच्यावर अशा पद्धतीचं असंवेदनशील उत्तर हे कोणाकडनंही अपेक्षित नाही, ते देता कामा नये. म्हणतोय ना, आम्ही आज पण त्यांना विनंती करतोय की तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही समृद्धी महामार्ग असेल, शक्तीपीठ ज्याला शेतकऱ्यांचा विरोध आहे त्याला पॅरलल मार्ग आहे, असा असताना पण कापण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज उचलून हे प्रकल्प जर करत असो तर आज तो शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला जगण्यासाठी आधार देण्याची गरज आहे. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये भले तुम्हाला कर्ज काढायची वेळ आली तर मला वाटतंय पैशाचं नाटक न करता त्यांनी कर्ज उचलावं. अडीच लाख कोटी होतं त्याचं आज नऊ दहा लाख कोटीच्या घरात चाललंय, अजून पाच लाख वाढेल, पंधरा लाख कोटी होईल. पण आज ह्या शेतकऱ्याला त्या पैशाची गरज त्या प्रकल्पापेक्षा कितीतरी अधिकची आहे आणि त्या शेतकऱ्याच्या पदरात भरीव माप टाकणं मला वाटतंय सरकार म्हणून त्या ठिकाणी आपली पहिली जबाबदारी आहे. मला वाटतंय तिथं तुम्ही पैशाचं नाटक करू नका, पैसे नसतील तर कर्ज घ्या, पण शेतकऱ्याला मदत करा.
नाही, परवा.